बीडच्या माजलगाव तालुक्यात असलेल्या जायकोची वाडी गावाला जाण्यासाठी पक्का रस्ता नसल्याने आझाद क्रांती सेनेच्या वतीने पंढरपूर खामगाव या राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं.
म्हणून हे जे आंदोलन चाललंय, हे आंदोलन लोकांच्या न्याय मागण्यासाठी चाललेलं आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर खऱ्या अर्थाने तर सरकारची लोक यायला पाहिजे होती, इथं पीडब्ल्यूडी चे लोक यायला पाहिजे होते, त्यांनी बघायला पाहिजे होते परिस्थिती किती आहे. साहेब, कितीतरी माणसं उपचारादरम्यान उपचाराला घेऊन जात असताना मरण पावलेले रस्त्यामध्ये.
गेल्या अनेक वर्षापासून जायकोचीवाडी फाटा ते जायकोची वाडी गावापर्यंत जाण्यासाठी पक्का रस्ता नसल्याने नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. या रस्त्याची दुरावस्था झाल्याने अपघाताचं प्रमाण देखील वाढलं आहे. अनेक वेळा प्रशासनाकडे मागणी करून देखील पक्का रस्ता होत नसल्याने आझाद क्रांती सेनेच्या वतीने पंढरपूर ते खामगाव रस्ता अडवण्यात आला. अर्धा तास चाललेल्या या रास्ता रोकोमुळे महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. आमदार खासदार यांनी रस्ता करून देतो असं आश्वासन अनेक वेळा दिलं, मात्र अद्यापही गावाला पक्का रस्ता मिळालेला नाही. त्यामुळे तात्काळ रस्त्याचं काम सुरू न केल्यास यापुढे तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आझाद क्रांती सेनेच्या वतीने प्रशासनाला देण्यात आलेला आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.